लिटिल मिलेनियम स्कूलचा उपक्रम भारी, बालव्यवसायिकांनी थाटला भव्य दिवाळी मेळा. लहान वयातच शिकले व्यावसायिकता. लिटल मिलेनियम स्कूलचा बिग लिटल एंटरप्रेनर्स फेस्ट उत्साहात. बालउद्योजकांनी थाटले आकर्षक स्टॉल्स. आर्थिक साक्षरतेचा अनोखा धडा लिटल मिलेनियम स्कूलकडून. नाशिकच्या द्वारका परिसरातील लिटल मिलेनियम प्री स्कूलतर्फे बिग लिटल एंटरप्रेनर्स फेस्ट म्हणजेच भव्य दिवाळी मेळ्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळ्यात 2 ते 6 वर्षाच्या बाल उद्योजकांनी स्वतः तयार केलेले साबण, दिवे, फराळ, हस्तनिर्मित शुभेच्छा पत्र, खेळणी आणि सजावटीच्या वस्तू अशा विविध स्टॉल्स लावून खऱ्या अर्थानं व्यवसायाचा अनुभव घेतला. या उपक्रमाचं उद्घाटन समाजसेविका स्वाती मिलिंद भालेराव यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी त्यांनी बालउद्योजकांनी उभारलेल्या स्टॉलची पाहणी करत खरेदीचाही मनसोक्त आनंद घेतला. या प्रसंगी शाळेतर्फे त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. तसेच त्यांनी स्कूलचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
सुंदर असा उपक्रम होता. खूप सुंदर असं स्कूल आहे आणि त्यांचं एन्व्हायरमेंट खूप छान आहे. जे बेस जो मुलांचा असतो, पाया जो बनवायचा असतो, घडवायचा असतो, हे स्कूल अत्यंत चांगल्या पद्धतीने घडवतीये. आई वडील संस्कार करू शकत नाही ते इथला स्टाफ, इथल्या टीचर्स खूप सुंदर आणि प्रगल्भतेने घडवतायत. तर मी रिकमेंड करते की या स्कूलमध्ये आपल्या मुलांचं नर्सरी पासून ते सिनियर KG पर्यंत जर तुम्हाला ऍडमिशन हवे असेल, आपल्या मुलांना घडवायचं असेल, त्यांचा पाया मजबूत करायचा असेल, तर नक्कीच या ब्रँडेड स्कूलला मी रिकमेंड करेल. उच्च असं दर्जाचं शिक्षण द्यायचं असेल तर खरंच हे स्कूल खूप उत्तम पर्याय आहे. इथला स्टाफ मी बघितला, क्लासेस सुद्धा प्रिशियस आणि स्वच्छ, क्लीन, हायजेनिक आहे. त्यामुळे नक्कीच ही स्कूल अतिशय उत्कृष्ट दर्जाची आहे आणि शिवाय लिटल मिलेनियम ब्रँड म्हणजे ब्रँडचं सांगायची गरज नाहीये.
2012 पासून द्वारका परिसरात यशस्वीपणे चालवणाऱ्या या शाळेच्या मुख्य शिक्षण अधिकारी शिल्पा पटवा यांनी सांगितलं की लिटल मिलेनियम स्कूल ही राष्ट्रीय स्तरावरील संस्था असून 750हून अधिक शाखांमधून नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार आर्थिक साक्षरता, स्टीम एज्युकेशन आणि फिनिक्स पद्धतीने वाचन यावर भर दिला जातो.
Finger, fast, fast. Fast, do it, do it. Do it. Yay.
Side, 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 side. This side. Two, three.
आमची प्री स्कूल 12 वर्षापासून आहे. हे 13th year आहे. आम्ही जे शिकवतो इथे मुलांना ते फक्त बेसिक त्यांचे रूट्स कसे स्ट्रॉंग करायचे. कोणती पण इमारत बांधताना जसा त्याचा पाया एकदम स्ट्रॉंग पाहिजे, एकदम घट्ट पाहिजे, तसंच आम्ही इथे मुलांना त्यांचं बेस आपण रेडी करतोय. सिनियर केजी नंतर ते त्यांचे हायर एज्युकेशन वगैरे सगळं ते चांगल्या पद्धतीने शिकू शकतात. आम्ही वेगवेगळे माइंड, बॉडी, सोल हे तिन्ही याच्यावर काम करतो. मेडिटेशन असतं, स्टोरी योगा शिकवतो आम्ही इथे मुलांना. रोज आपले मॉर्निंग श्लोकाज, हिंदू श्लोकाज मुलांना शिकवलं जातं. ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग हे आमचा मेन मोटिव्ह आहे आणि त्याचबद्दल आम्ही दर महिन्याला एक एक उपक्रम शाळेत ठेवतो, ज्यात पेरेंट्स आणि मुलांचा समावेश असतो. सगळ्या पालकांना, ज्यांची मुलं 2 ते 6 वर्षाची आहेत, त्यांना मी एक विनंती करेल, एकदा तरी लिटिल मिलेनियम द्वारका काठी गल्लीला व्हिजिट करा आणि तुम्ही ठरवा तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी माझी शाळा कशी आहे.
या कार्यक्रमात प्रत्येक बाल व्यावसायिकाला पिगी बँक भेट देण्यात आली, ज्यातून बचतीची सवय लावण्याचा संदेश दिला गेला. पालक, शिक्षक आणि नागरिकांनी या अनोख्या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला.
माझी मुलगी RTF 1 मध्ये आहे. आपल्याकडनं परचेस करतायत बाकीचे, तर तिला खूप आनंद होतोय. तिला ती प्रत्येकाला प्रत्येकाची प्राइस सांगते. याबद्दल तिला बिझनेस आयडिया पण इतक्या लवकर येण्यास सुरुवात झाली. याबद्दल शिल्पा मॅमचे धन्यवाद की त्यांनी इतका छान इव्हेंट अरेंज केला. खूप वेगवेगळे उपक्रम ह्या स्कूलने राबवत जावे.
शिल्पा मॅम दर महिन्याला काहीतरी वेगळे वेगळे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतात. जसे आमच्या नवरात्राचेही मुलांचे 9 दिवसाचे 9 कलर, खूप सुंदर प्रोग्राम झाला होता आमचा. आणि आताचाही जो आनंद मेला आहे, हा दिवाळी मेला, हाही त्यांना पुढे उद्योजक बनण्यासाठी, एंटरप्रेन्युअर बनण्यासाठी खूप मदत करणारा आहे. त्यांना समजेल की पैसे देऊन आपल्याला वस्तू विकत घ्यावी लागते, तर पैसे कमवण्यासाठी मेहनत करावी लागते. ते आज अगदी नर्सरीच्या मुलांना कळेल.
या स्कूलचे नवीन प्रवेश सुरू असून आपल्या मुलीचं उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर या स्कूलला एकदा अवश्य भेट द्यावी, असं आवाहन स्कूल प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. या उत्सवाला स्कूलमधील सर्व शिक्षक, कर्मचारी व पालक तसेच परिसरातील नागरिकांनी खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. 9 न्यूज साठी प्रतिनिधी योगेश सोनवणी, नाशिक.